सोलापुरातील काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जाणारा शहर मध्य या विधानसभा मतदारसंघातून मुस्लिम समाज आणि मोर्चा समाजाच्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी आपला दावा सांगितला आहे. त्यातच आता शहर अध्यक्ष चेतन नरोटे हे सुद्धा शहर मध्यमधून इच्छुक म्हणून पुढे आले आहेत. अध्यक्षांनी उमेदवारी अर्ज मागणी केल्याने या मतदारसंघात आता चांगलीच रंगत वाढल्याचे पाहायला मिळते. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून रीतसर उमेदवारी मागणीचा अर्ज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी आमदार प्रकाश येलगुरकर यांच्याकडे काँग्रेस भवन येथे सुपूर्द केला. अध्यक्ष चेतन नरोटे हे मोटरसायकलच्या रॅलीवरून काँग्रेसच्या भवनात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शहराध्यक्षांनी भव्य असे शक्तीप्रदर्शन करून काँग्रेसच्या हक्काचा शहर मध्य या मतदारसंघावर आपला दावा केला आहे. तर पाहूया काय म्हणाले शहराध्यक्ष चेतन नरोटे.
15 दिवस झालं आपण प्रदेश काँग्रेस नानाजी पटोले हे महाराष्ट्रभर जे इच्छुक उमेदवार आहेत ते उमेदवार आपण मागवतोय. सोलापूर शहरामध्ये गेले 15 दिवस झालं आपण अर्ज स्वीकारत असताना ते जबाबदारी शिंदे साहेबांनी तुम्ही ताईंनी तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर दिली आणि मी 15 दिवस आज स्वीकारत होतो आणि माझ्या मनात आलं आता आपण अर्ज कुणाला द्यायचं. तर मी सकाळी शिंदे साहेबांना फोन लावला आणि साहेबांना म्हणलं की सरांना बोलवतो, ते माझे आमदार आहेत आणि प्रदेशचे आमचे सरचिटणीस आहेत, मी त्यांच्या हातात देतो. आणि त्या शिंदे साहेबांनी मला लगेच सांगितलं आणि मी सरांना लगेच फोन लावला. सर म्हणलं मला तुमच्या हातात मला माझा फॉर्म द्यायचा आहे. काय काय माझे आमदारच्या हातून फॉर्म, माझ्या आमदारच्या हातात फॉर्म देणं फार महत्वाचं आहे. माझं सगळ्यांचं भाग्य समजतो सर. माझ्या भागात मी काल कुणालाही दिवसभर इथंच होतो, कोणीबाई काल 8:30-9 वाजले इथं. ही जी आलेले लोक आहेत हे त्यांच्या त्यांच्या एकमेकाच्या फोनवर आलेले आहेत. सर हे फक्त पिक्चर आहे, टेलर आहे. पिक्चर दाखवायला म्हणाल चला बाबा, मला मानणारा किमान एक 5 ते 10 हजार लोक आम्ही जमू शकलो असतो. पण तुम्ही जी सगळ्यांनी मला जबाबदारी दिली, एक वर्ष 1.5 वर्ष झालं मी संघटनेत काम करतोय. पहिला नगरसेवक म्हणून काम केलो, 25 वर्ष महानगरपालिका काम करत असताना जवळजवळ 28 वर्ष आज मला राजकारणात होत आहेत. कसे हे राजकारणाचे टप्पे निघून गेले आणि टप्प्यानंतर टप्प्यानंतर आज आपण नगरसेवक होतो. 2005ला साहित्य चेअरमन झालो, त्यानंतर पक्षनेता झालो, त्यानंतर बघता बघता आता शहराचा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने अध्यक्ष झालो. तर आशीर्वाद कुणाला काय माहित नाही, पण पुढे काय होणार हे देखील मला माहित नाही. पण काम करत राहणं, काम कामाचा गुरु आहे. शिंदे साहेबांचा आदर्श घेऊन आम्ही फक्त काम करत गेलो म्हणून ह्या स्टेजला पोहोचलेला आहे.
तुमच्यातला एक मुलगा कालपर्यंत तुम्ही सगळ्यांना 21व्या वर्षी निवडून दिला, सोलापूर शहरामध्ये इतिहासामध्ये नोंद केला, तो तुमचा मुलगा काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष झाला. हे खऱ्या अर्थानं आमच्या भागातल्या लोकांना सर एक अभिमान आहे. आणि भविष्य काळामध्ये तुम्ही सगळ्यांना टाकत होता, भावी आमदार भावी आमदार सगळ्याच टाकाल सर. आणि उद्या जर पक्षाने संधी दिली, हे इतिहास केल्याशिवाय माझ्या भागातले सर्व लोक राहणार नाही. तर मला माहित आहे तुमच्या भागातले लोक ज्यावेळेस तुम्ही मागे 1984 उभारले होते आणि सरांना आपल्या भागात वनसाईड मतं काँग्रेस पक्षाला पडले होते. ज्या ज्या वेळेस ते उभारतील 15 वर्ष आपल्या भागातल्या लोकांनी कधी मागे न राहता त्याला मतदान केलं. आणि मला माहित आहे काम कामाचा गुरु आहे. मी शिंदे साहेब आणि काँग्रेस पक्षावर निष्ठावंत निष्ठा ठेवून काम केलं. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे माझा इतिहास. मी पूर्वी कुठे होतो आणि इकडं आलो, इथं आलं तर एक निष्ठावंत काम कसं करावं, शिंदे साहेबांचं प्रामाणिक, ताईचं प्रामाणिक, काँग्रेस पक्षाचं प्रामाणिक काम केल्यामुळे आज आपल्याला ह्या स्टेजला आपण सगळे आलेलो आहे. कुठलीही अपेक्षा न ठेवता आपण आजपर्यंत काम केलं आणि काँग्रेस पक्षाने एवढी मोठी जबाबदारी दिली, त्याबद्दल काँग्रेस पक्षाच्या आमच्या उज्ज्वलाताई असतील, आमच्या खासदार ताई असतील, शिंदे साहेब असतील, इलोबा माझ्या सर्व आमच्या सहकार्याने मला मदत केली आणि त्या मदतमुळे मी आज काम करू शकलो. आपण या ठिकाणी माझ्या भागातील सर्व लोक इथं आले, मी सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो, कारण का सरांना 1 वाजता ट्रेनने जायचं आहे, त्यामुळे अधिक माझं भाषण वाढत नाही. पण जे शिंदे साहेब सही निर्णय घेतील तो निर्णय आपल्याला सगळ्याला अंतिम राहील हे या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.
उमेदवारी मागण्यासाठी आलेले आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी तुम्ही सर्व असंख्य त्यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते. चेतन नरोटेजी, मेकाले गुरुजी, पैलवान आणि उपस्थित सर्व मंच बंधू आणि भगिनी, काँग्रेस एकच असा.